नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उमदी तालुका जत उमदी पोलीस ठाणे हद्दीत दहशत माजवणाऱ्या गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळी टोळीविरोधात अखेर तडीपारीची कडक कारवाई करण्यात आली आहे. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सखोल चौकशी करून टोळी प्रमुख गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळी, वयवर्ष 26, राहणार संख, तालुका जत व संतोष महादेव बिरादार, वयवर्ष 38, राहणार संख, तालुका जत या दोघांविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार आदेश जारी केला आहे. सन 2011 ते 2014 या काळात सदर गुन्हेगार टोळीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून यात खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, हत्यारांसह मारहाण, शिवीगाळ, जीवेठार मारण्याची धमकी यांचा समावेश आहे. कायद्याला न जुमानणाऱ्या या टोळीविरोधात उमदी पोलीस ठाण्याने प्रस्ताव सादर केला होता. प्रभारी चौकशी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी जत श्री सुनील साळुंके यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारे संपूर्ण विचार करून आदेश पारित करण्यात आला. गणेशोत्सव आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी टोळ्यांना आळा घालण्यासाठी ही महत्त्वाची कारवाई मानली जाते. या कारवाईत माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना धारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सतीश शिंदे, उमदी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कांबळे तसेच पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश होता.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.